खरं तर जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात अशा नराधमांना चौरंगा ही जी शिक्षा दिली होती ती दिली पाहिजे, तरच अशा नराधमांना भीती बसेल आणि अशा घटना पुढे घडणार नाही. किती लाजीरवाणी गोष्ट आहे. आपल्या देशातील कोलकाता येथे झालेली एक डॉक्टर मुलगी आणि तसेच बदलापूर इथं तर छोटे छोटे चिमुकली आणि आपल्या परिसरात चाकूर परिसरात इथली छोटी चिमुकली चार वर्षाची आणि भेटा इथं असलेली सत्तर वर्ष महिला. म्हणजे आम्ही महिला, मुलगी असो, स्त्री असो की वृद्ध महिला असो, कुठेच सुरक्षित नाहीत. त्याच्यासाठी मला सरकारनं कळकळीची विनंती आहे एक महिला म्हणून की अशा नराधमांना तुम्ही जास्तीत जास्त मोठी शिक्षा द्यावं अशी मी सरकारला विनंती करते. आणि पालकवर्गाला मी सांगू इच्छिते की मला वाटतं अशा ह्याच्यामध्ये कुठेतरी आपल्याही संस्काराची कुठेतरी कमी भासत आहे. त्याच्यामुळं मुलांना चांगले संस्कार देणं आपल्या घरातूनच त्याची सुरुवात करावी अशी मी पालकवर्गांना सांगू इच्छिते. आणि शाळा कॉलेजमध्ये आता या अत्याचाराविरुद्ध म्हणा किंवा मुलींना स्वतः खंबीर राहण्यासाठी संसंरक्षणाचे तुम्ही धडे दिले पाहिजेत. आठवड्यातून दोन तास तरी तुम्ही मुलींना हे शिक्षण देऊन त्यांना खंबीरपणे थांब म्हणजे उभा टाक टाकायला पाहिजे. कारण अशी जर परिस्थिती ज्यावेळेस येईल त्यावेळेस या परिस्थितीतून त्यांना सामना करून कसं बाहेर पडता येईल याची आपण काळजी घेतली पाहिजे. आणि सरकारने आम्हा महिलांसाठी, आमच्या महिला सुरक्षित राहण्यासाठी काहीतरी चांगला कायदा काढून आम्हाला सुरक्षित केले पाहिजे, एवढीच मी सरकारला मी विनंती करते.